Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आजचा विषय वाचून तुम्हाला वाटेल की वागळे महाराष्ट्र, भारत सोडून एकदम नेपाळला कुठे गेले? पण नेपाळमध्ये ज्या घटना घडत आहेत त्या केवळ आशिया खंडाच्या दृष्टीने नव्हे तर जगाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाच्या आहेत हे लक्षात घ्या. तिथल्या तरुणांनी बंड केलाय, उठाव केलाय आणि या उठावाला जनरेशन झी उठाव असं म्हटलं जात आहे. आता जनरेशन झी ही भानगड काय आहे हे आधी समजून घेऊया आणि मग हा उठाव किती महत्त्वाचा आहे तुमच्या लक्षात येईल. जनरेशन झी म्हणजे एकोणीसशे शहाण्णव ते दोन हजार दहाच्या दर दरम्यान जन्माला आलेली पिढी, म्हणजे साधारणपणे पंधरा ते तीस या वयोगटातले तरुण. इंटरनेटच्या प्रभावाखाली वाढलेली ही पिढी आहे. सोशल मीडियावर ॲक्टिव्ह असलेली ही पिढी आहे. या पिढीने नेपाळमधला हा उठाव गेल्या दोन दिवसात केलेला आहे, म्हणून त्याला जेन झी उठाव असं म्हटलं जात आहे आणि जगभरची माध्यमं त्याची दखल घेत आहेत. गेले दोन दिवस म्हणजे आठ आणि नऊ सप्टेंबर आज या दोन दिवसात शाळेतली मुलं, कॉलेजातली मुलं, नोकरीसाठी वणवण फिरणारे तरुण आणि नव्या संधी शोधणारे तरुण रस्त्यावर उतरले आणि त्यांनी थेट नेपाळच्या पार्लमेंटवर हल्ला केला हे लक्षात घ्या. पार्लमेंटमध्ये घुसायचा त्यांनी प्रयत्न केला, पार्लमेंटमध्ये घुसायचा प्रयत्न केला, त्यानंतर एक एक मंत्री त्यांनी गाठला, मंत्र्यांच्या घरावर हल्ले केले, विरोधी पक्षनेते प्रचंड यांच्या घरावर सुद्धा हल्ला केला, राष्ट्रपतींच्या खाजगी निवासस्थानावरही त्यांनी हल्ला केला. ज्या ज्या राजकारण्याची मालमत्ता त्यांच्या हातात सापडली त्याची त्यांनी होळी केली हे लक्षात घ्या. ही सर्व मुलं एकच गोष्ट सांगत होती, आम्हाला या राजकारण्यांची, या भ्रष्ट राजकारण्यांची चीड येते, यांना हाकलून दिलं पाहिजे, यांच्या जागी नव्या पिढीच्या हाती सगळा कारभार सोपवला पाहिजे. लक्षात घ्या, तरुण पिढी पंधरा ते तीस या वयोगटातली रस्त्यावर उत उतरते, संसदेवर हल्ला करण्याचा प्रयत्न करते आणि राजकारण्यांना हाकलून द्या म्हणते. वेळ अशी येते की गृहमंत्र्याला तर राजीनामा द्यावा लागतोच, पण नेपाळचे पंतप्रधान के पी शर्मा ओली यांना सुद्धा आज राजीनामा द्यावा लागला. त्यांच्या इतर तीन चार मंत्र्यांनी या उठावाला घाबरून राजीनामे दिले आणि यातले काही मंत्री देश सोडून पळून जाण्याच्या विचारात आहेत असंही म्हटलं जाऊ लागलं. इतकी वाईट परिस्थिती दोन दिवसात निर्माण झालेली आहे. काल सुरुवातीला हे जे बंड होता, हा जो उठाव होता, ही तरुणांची जी निदर्शनं होती, प्रोटेस्ट जो होता तो शांततामय होता. पण सरकारने ही माणसं जी आहेत ती राष्ट्रद्रोही आहेत अशी भूमिका घेतली. वेगळ्याच देशविघातक शक्ती या तरुणांच्या पाठी आहेत अशी भूमिका घेतली आणि लष्कराला बोलवलं, सशस्त्र पोलिसांना बोलवलं आणि लाठीमार गोळीबार करण्याचा प्रयत्न केला. यामध्ये वीसहून अधिक तरुण दगावले, तीनशे तरुण जखमी झाले आणि मग देशात एकच प्रतिक्रिया उमटली आणि आज हा उठाव हिंसक झाला. नेपाळच्या अर्थमंत्र्यांना, जे उपपंतप्रधान सुद्धा आहेत, त्यांना जमावाने गाठलं, त्यांना लाथ मारून खाली पाडलं, त्यांना जीव वाचवण्यासाठी पळून जावं लागलं. हे लक्षात घ्या, इतका रोष या तरुणांच्या मनात भरलेला आहे. नेपाळमधलं हे सरकार जर गेलंच आहे, कोसळलंच आहे सरकार, पण आता नवीन सरकार कुठचं येत आहे, नवीन पंतप्रधान कोण बनतंय आणि या तरुणांच्या ज्या आशा आकांक्षा आहेत त्याला हे नवीन सरकार पुरून उरणार आहे का, त्यांच्या अपेक्षा पूर्ण करणार आहे का, हा खरा प्रश्न आहे. तुम्हाला आठवत असेल तर दोन हजार अकरामध्ये इजिप्तमध्ये तेहरीर स्क्वेअरचं बंड झालं होतं. क्रांती म्हटलं गेलं होतं त्याला, तेहरीर स्क्वेअर स्क्वेअरमधली क्रांती. इजिप्तचे अध्यक्ष होस्नी मुबारक यांना राजीनामा द्यावा लागला होता. लाखो तरुण त्या तेहरीर स्क्वेअरमध्ये जमा झाले होते. तिथेही सोशल मीडियाचा वापर झाला होता, इथेही सोशल मीडिया हे निमित्त झालंय. त्यानंतर अलीकडच्या काळात जर तुम्ही पाहिलं, श्रीलंकेत नागरिकांचं बंड झालं, बांगलादेशामध्ये शेख हसीना यांना पळवून लावलं तरुणांनी, नवं सरकार आलं. अगदी फिलिपाईन्समध्ये सुद्धा अशा प्रकारची सरकारविरोधी निदर्शनं झालेली आहेत. यातून भारताने धडा घ्यायला पाहिजे हे लक्षात घ्या. याचं कारण भ्रष्टाचाराचा घडा जेव्हा भरतो आणि तरुणांच्या मनातला असंतोष जेव्हा नियंत्रणात राहत नाहीत तेव्हाच अशा घटना घडतात. तुम्ही आम्हाला प्रतिसाद देत नाही, तुम्ही महागाई दूर करत नाही, तुम्ही बेकारी दूर करत नाही, मग आम्ही करायचं काय? आणि वर आम्हाला दडपण्यासाठी तुम्ही सोशल मीडियावर सेन्सॉरशिप लादता, मग आम्ही रस्त्यावरच उतरणार आणि तुम्हाला लाथाडणार, असं हे तरुण म्हणतायत. मित्र हो, नेपाळमधल्या घटना हिंसक आहेत. पार्लमेंटवर हल्ला होणं, मंत्र्यांवर हल्ला होणं ह्या काही सुखद घटना नाहीत. पण जर दमनशक्तीचा वापर झाला, सरकारने जनतेच्या आशा आकांक्षा दडपून टाकल्या किंवा त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं तर अशाच घटना घडतात. हे आता बांगलादेश, श्रीलंका, नेपाळ इथे आपल्याला दिसून आलेलं आहे.
नेमकं काय झालं गेल्या दोन दिवसात किंवा गेल्या काही दिवसात हे आपण बघूया. जेन झी उठाव किंवा जेन झी अप अपरायझिंग असं याला म्हणतात. कुणी आव्हान केलं या तरुणांना रस्त्यावर या म्हणून? तुम्हाला एक पार्श्वभूमी सांगतो. हामी नेपाळ नावाचा एक एन जी ओ आहे, स्वयंसेवी संघटना आहे. त्याचे प्रमुख आहेत सुदान गुरुंग नावाचे. त्यांनी सोशल मीडियावरून, त्यांनी इंस्टाग्रामवरून, त्यांनी फेसबुकवरून आवाहन केलं तरुणांना की रस्त्यावर उतरा. त्यांनी निदर्शनं कशी करायची, प्रोटेस्ट कसा करायचा याचं डेमॉन्स्ट्रेशनही सोशल मीडियावर टाकलं. आठ सप्टेंबरला या हामी नेपाळ संघटनेतर्फे आवाहन केलं गेलं आणि तरुण रस्त्यावर उतरले. लक्षात घ्या, सुरुवातीला शांततापूर्ण ही निदर्शनं होतं. शाळेतली मुलं होती, शाळेतल्या मुलांना आपलं दप्तर आणि पुस्तकं घेऊन सुद्धा निदर्शनाला या असं या सुदान गुरुंग यांनी सांगितलं होतं. कोण आहेत हे सुदान गुरुंग? सुदान गुरुंग हे मी मगाशी सांगितल्याप्रमाणे हामी नेपाळ या एन जी ओचे प्रमुख आहेत. पण एन जी ओ कसा का चालू केला त्यांनी? एन जी ओ त्यांनी दोन हजार पंधराला जपानमध्ये जो भूकंप झाला त्यावेळी चालू केला. या भूकंपाचा त्यांना वैयक्तिक फटका मोठा बसला. त्यांचा मुलगा दगावला. माझ्या मुलाचं कलेवर हातात घेऊन मी सगळी परिस्थिती पाहिली आणि यात उतरायचं ठरवलं. आज हामी नेपाळ हा ज-, नेपाळमधला मोठा एन जी ओ आहे ज्याला परदेशी फंडिंग येतं, जे भूकंपामध्ये काम करतात, पुरामध्ये काम करतात, भूस्खलनामध्ये काम करतात, अनेक संकटांमध्ये, नैसर्गिक संकटांमध्ये किंवा मानवी संकटांमध्ये हे जनतेला मदत करतात. त्यामुळे या एन जी ओने आणि स्वतः सुदान गुरुंग यांनी एक विश्वासार्हता मिळवलेली आहे. नेपाळमधले, अं, नामवंत डॉक्टर्स, नेपाळमधल्या नामवंत नट्या, विश्वसुंदर्या या या एन जी ओच्या पाठीशी उभ्या आहेत. एन जी ओ चालवता चालवता सुदान गुरुंग यांना असं वाटायला लागलं, आपलं काही बरं चाललेलं नाही या देशाचं. पैसे खातायत राजकारणी, आघाडी सरकार आहे पण जनतेच्या समस्यांकडे लक्ष नाहीये, स्वतःचीच घरं भरतायत. आणि हळूहळू त्यांनी सोशल मीडियावरून जागृती करायला सुरुवात झाली केली. या जागृतीचा परिणाम असा झाला की माणसं बोलू लागली सोशल मीडियावर. मी कायम सांगतो, सोशल मीडिया हा प्लॅटफॉर्म आहे, त्याचा तुम्ही जागृतीसाठी वापर करा किंवा लोकांना मूर्ख बनवण्यासाठी वापर करा. तुम्ही कसा वापर करता यावर या प्लॅटफॉर्मचा उपयोग अवलंबून आहे आणि कसा आणि किती वापर करता.
सुदान गुरांग यांनी सोशल मीडियाचा, इंस्टाग्रामचा, फेसबुकचा वापर करून मुलांना, तरुणांना जागं करायला सुरुवात केली आणि सोशल मीडियावर भ्रष्टाचार विरोधी कॅम्पेननी जोर धरला. निप्पो किड, निपोटिझम म्हणजे तुम्हाला काय माहिती आहे, वशिलेबाजी वगैरे, घराणेशाही, निपोटिझम. निपो किड्स हे कॅम्पेन सोशल मीडियावर नेपाळमधल्या चालू झालं आणि राजकारणाच्या राजकारण्यांच्या मुलांना ही तरुण मुलं शिव्या घालायला लागली. राजकारण्यांची मुलं बापाच्या पैशावर किंवा आपल्या काकाच्या पैशावर, नातेवाईकाच्या पैशावर परदेशी जातात, गुची वगैरेच्या बॅगा घेऊन येतात आणि इंस्टाग्रामवर त्या जीवनशैलीचं प्रदर्शन मांडतात. आमच्या वाट्याला हे काही येत नाही, आम्ही गरिबीतच राहतो, आम्ही आयुष्याचा संघर्ष करत राहतो. त्यामुळे ही मुलं या निप्पो किडच्या विरुद्ध, राजकारण्यांच्या मुलाविरुद्ध आपला राग व्यक्त करायला लागली. हा राग राजकारण्यांच्या लक्षात आला की हे आपल्या हाताबाहेर जात आहे. हा राग केवळ आपल्या मुलांविरुद्ध नाही आहे, हा आपल्या विरुद्ध आहे. मग या राजकारण्यांनी एक नवीन युक्ती काढली. नेपाळच्या सध्याच्या पंतप्रधानांनी चार सप्टेंबरला फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल किंवा एक्स असेल, म्हणजे पूर्वीचं ट्विटर असेल, अशा सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर बंदी घातली. कारण हे दिलं की त्यांनी सरकारी नियमानुसार रजिस्टर केलेलं नाहीये. चार सप्टेंबरला ही बंदी घातली. सोशल मीडिया हे नेपाळमधल्या तरुणांचं महत्त्वाचं माध्यम होतं व्यक्त होण्याचं, मतं व्यक्त करण्याचं, राजकारण्यांना शिव्या घालण्याचं विशेषतः. चार सप्टेंबरला सोशल मीडियावर बंदी घातली हे निमित्त झालं. सरकार आपला आवाज सुद्धा दडपण्याचा प्रयत्न करतंय असं या तरुणांना वाटलं आणि मग या हामी नेपाळ एन जी ओच्या आव्हानानंतर हे तरुण रस्त्यावर आले. तुम्ही आमच्या सोशल मीडिया एक्सप्रेशनवर बंदी घालणार असाल तर आम्ही रस्त्यावर उतरणार. आमची मागणी फक्त सोशल मीडियापुरती मर्यादित नाही, आम्हाला भ्रष्टाचाराचा विरोध करायचा आहे, आम्हाला भ्रष्ट राजकारणी नको आहेत, आम्हाला देशामध्ये रोजगार निर्माण व्हावा, नव्या संधी निर्माण व्हाव्या असं वाटतंय, आम्हाला चांगलं शिक्षण पाहिजे, आम्हाला चांगली आरोग्य व्यवस्था पाहिजे. या सगळ्या मागण्या या तरुणांनी रस्त्यावर उतरून केलेल्या आहेत, हे लक्षात घ्या. म्हणजे जोपर्यंत सोशल मीडिया होता तोपर्यंत हे तरुण सोशल मीडियावर व्यक्त होत होते. सोशल मीडियाचा रस्ता बंद झाला तेव्हा तरुण रस्त्यावर आले आणि सरकारला महागात पडलेलं आहे हे लक्षात घ्या. सर्व देशाच्या सरकारने हे लक्षात घ्यायला पाहिजे, इथल्या मोदी सरकारने सुद्धा लक्षात घ्यायला पाहिजे आणि महाराष्ट्रातल्या फडणवीस सरकारने किंवा इतर राज्य सरकारने सुद्धा हे लक्षात घ्यायला पाहिजे.
सोशल मीडिया हे तरुणांचं एक्सप्रेशन आहे, जेन झीचं एक्सप्रेशन आहे, इंटरनेटमध्ये वाढलेल्या पिढीचं एक्सप्रेशन आहे. ते तुम्ही बंद करणार असाल तर हे पिढी आपले कामधंदे सोडून रस्त्यावर उतरेल आणि तुमच्या विरुद्ध उठाव करेल, हे लक्षात घ्या. मुद्दा असा आहे की ही मुलं पहिल्या दिवशी अहिंसक होती, ती हिंसक का झाली? याचं कारण सरकारने त्यांच्या निदर्शनांना कमी लेखलं. पंतप्रधानांनी त्यांना देशद्रोहीच म्हणायचं बाकी ठेवलं होतं. यांच्या मागे कुठली तरी परदेशी शक्ती आहे असे टिपिकल आरोप करायला सुरुवात केली पंतप्रधानांनी, जे आपल्या देशात सुद्धा होतं, तुम्हाला माहिती आहे. त्यानंतर ही मुलं हिंसक झाली, त्यांनी दगड हातात घेतले, ती मोटरसायकलवर बसलेले त्यांच्यातले काही एक गट पार्लमेंटला धडकला, पार्लमेंटमध्ये घुसायचा प्रयत्न केला. त्यानंतर प्रत्येक राजकारण्याच्या घरा घरावर हल्ला करण्यात आला. अगदी जे कम्युनिस्ट एम एल म्हणजे ज्यांना नक्सलाइट मानतात ते माजी पंतप्रधान प्रचंड यांच्या घरावर सुद्धा हल्ला करण्यात आला. ते विरोधी पक्षात आहेत, ते विरोधी पक्षाचे नेते आहेत, तरी सुद्धा त्यांचं घर सुटलं नाही. इतर मंत्र्यांची घरं, कार्यालय सुटली नाही. नेपाळ काँग्रेसच्या कार्यालयावर सुद्धा काठमांडूच्या हल्ला करण्यात आला. या मुलांची मागणी अशी आहे, हे सरकार जायला पाहिजे, नवं सरकार आलं पाहिजे, एवढीच या मुलांची मागणी आहे, बाकी काहीही मागणी नाही. आम्हाला आता नवं सरकार पाहिजे, हे स्वतःचे घरं बस भरणारे मंत्री नकोत, एवढीच मागणी आहे या सगळ्यांची. मुद्दा असा आहे की यातून होणार काय? सध्या तरी असं चित्र दिसतंय की पंतप्रधानांनी राजीनामा दिला, मंत्र्यांनी राजीनामा दिले, सरकारच अस्तित्वात नाही, अराजकासारखी परिस्थिती आहे. इमर्जन्सी इमर्जन्सी काळासारखी परिस्थिती आहे, त्यामुळे राष्ट्रपती सर्व हाताळतायत आणि बंदोबस्तासाठी लष्कर आणि पोलीस आहेत. पण यातून एक गोष्ट येते, बालेन शहा नावाचे काठमांडूचे महापौर आहेत. बालेन शहा हे पूर्वाश्रमीचे गायक आहेत आणि रॅपर सुद्धा होते आणि महापौर म्हणून ते जेव्हा निवडून आले तेव्हा त्यांनी सोशल मीडियाचा प्रभावी वापर केला होता. आज हे बालेन शहा या तरुणांबरोबर आहे, तरुणांच्या आंदोलनाला पाठिंबा देत आहेत. लष्कराने किंवा आत्ता जे राष्ट्राध्यक्ष आहेत त्यांनी बालेन शहा यांना विनंती केली आहे की या परिस्थितीमध्ये तुम्ही हस्तक्षेप करा, तुम्ही पंतप्रधान व्हा, नवं सरकार स्थापन करा. मुद्दा असा आहे, बालेन शाह यांना फार मोठा अनुभव नाही आहे.
ते रॅपर वगैरे होते, ठीक आहे, ते काठमांडूचे महापौर आहेत, त्यांना तरुण पिढीचं मन कळतं, त्यांनी सोशल मीडियाचा प्रचारासाठी वापर केला, हे पण बरोबर आहे. पण जे तरुण, जी जेन जेन झी रस्त्यावर उतरलेली आहे, त्यांच्या मागण्यांना ते प्रतिसाद कसा देणार आहेत? भ्रष्ट राजकारणी आहेत, त्यांना कसे दूर करणार आहेत? एक चांडाळ चौकडी झालेली आहे भ्रष्ट राजकारण्यांची, लक्षात घ्या. जशी आपल्या देशात आहे, जशी बांगलादेशात आहेत, जशी पाकिस्तानात आहेत, जशी श्रीलंकेत आहेत, सर्वत्र आहे, तशा प्रकारची चांडाळ चौकडी नेपाळमध्ये झालेली आहे. आणि या ही चांडाळ चौकडी सगळ्या देशाला पोखरून टाकते. ही चांडाळ चौकडी बालेन शाह दूर करतील का? का हे जे बंड आहे हे तात्पुरतं ठरणार? पुन्हा एकदा हे जे तरुण आज रस्त्यावर उतरले आहेत, जे आपल्या मनातला असंतोष व्यक्त करतायत, ते आपल्या घरी जातील, काही दिवसांनी विसरतील आणि पुन्हा एकदा नेपाळसारखा छोटा देश जुन्याच मार्गावरून चालायला लागेल. आपल्याला माहिती नाहीये काय होणार आहे, माहिती नाहीये. सरकार तर बदलणार हे नक्की झालेलं आहे. पंतप्रधानांनी, या आघाडी सरकारच्या पंतप्रधानांनी राजीनामा दिलेला आहे. तरुणांचा एकाही राजकीय पक्षावर विश्वास नाहीये. नेपाळी काँग्रेसपासून सगळे राजकीय पक्ष कम्युनिस्ट कम्युनिस्टांपर्यंत भ्रष्ट आहेत असा तरुण आरोप करतायत आणि आम्हाला यापैकी एकही नको असं म्हणतायत. पण अशा परिस्थितीत पर्याय कसा निर्माण होणार हा महत्त्वाचा मुद्दा आहे. बांगलादेशात तरुणांनी उठाव केला शेख हसीना यांच्या विरुद्ध आणि मोहम्मद युनुस जे एरवी राजकारणात नव्हते, समाजकार्यात होते, त्यांना बसवलं देश चालवायला. त्यांच्यासोबत हे तरुण देश चालवत आहेत. आता श्रीलंकेत सुद्धा सत्ता परिवर्तन झालं, तसंच सत्ता परिवर्तन नेपाळमध्ये होईल याविषयी काही शंका नाही. सत्ता परिवर्तन इजिप्तमध्ये सुद्धा झालं होतं. पण एक लक्षात घ्या, सोशल मीडियावर बंदी आली हे निमित्त झालेलं आहे. बाकी तरुणांच्या मागण्या, भ्रष्टाचार विरोध वगैरे या आहेत, हे आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे. भारतासाठी काय धडा आहे या सगळ्या आंदोलनामध्ये? एक तर हे तरुणांचं आंदोलन आहे, जेन झी ज्याला म्हणतात, इंटरनेटच्या छायेत वाढलेल्या तरुणांचं आंदोलन आहे, त्यामुळे याला एकही नेता नाही. हे नेता नसलेलं आंदोलन आहे, लीडरलेस आंदोलन आहे. या आंदोलनात कोणी भाषणं करत नाही हे लक्षात घ्या. सोशल मीडियावरची बंदी घातली होती सरकारने, ती उठवली काल घाईघाईने. हजारो मीम्स तयार होत आहेत, या मीम्सचीच पोस्टर बनत आहेत.
तरुण मंडळी आपल्या असंतोषाला वाट द्यायला आपली प्रतिभा वापरतायत. नेहमीच्या घोषणा वगैरे इथे नाही आहेत. एक वेगळ्या स्वरूपाचं आंदोलन अख्ख्या जगाला बघायला मिळतंय. दोन हजार अकराला तेहरीर स्क्वेअरमध्ये सुद्धा अशाच प्रकारचं आंदोलन बघायला मिळालेलं होतं आणि एक थरार अनुभवला होता सगळ्या जगाने. तिथे सुद्धा सोशल मीडियाचा वापर झाला होता, हे लक्षात घ्या. फेसबुक फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, ट्विटर असेल, याचा वापर झाला होता. माणसांना आवाहन करायला, माहिती द्यायला वापर झाला होता. म्हणजे सोशल मीडियाचा वापर करून तुम्ही सत्ता उलथवून टाकू शकता, हे आता दोन हजार अकरापासून दोन हजार पंचवीस पर्यंत चौदा वर्षात अनेकदा सिद्ध झालेलं आहे. सोशल मीडियाचा वापर प्रभावी कसा करायचा? भ्रष्ट राजकारणी, हुकुमशाही हुकुमशाही राजकारणी, हुकुमशाही नेते सुद्धा सोशल मीडियाचा वापर करतात खोटा प्रचार करायला, ज्याला गोबेल्सचा प्रचार म्हणतात, असा प्रचार करायला हे हुकुमशाही वृत्तीचे नेते किंवा भ्रष्ट राजकारणी सोशल मीडियाचाच वापर करतात. पण जनतेच्या उठावासाठी सुद्धा हा सोशल मीडिया वापरला जाऊ शकतो, हे नेपाळने पुन्हा एकदा सिद्ध केलेलं आहे. नेपाळमधला उठाव हा भारतासाठी इशारा आहे, विशेषतः भारतातल्या राजकारण्यांसाठी. तुम्ही जे काय करताय ते चालू द्या. अगदी महाराष्ट्रातले राजकारणी बघितले तरी मंत्रिमंडळातल्या मंत्र्यांवर भ्रष्टाचाराचे आरोप होऊ नये, त्यांना त्यांच्यावर कारवाई केली जात नाही, त्यांना बाहेर काढलं जाईल जात नाही. सहन करतायत लोक, गप्प बसतायत, म्हणतात आम्ही पाच वर्षांनी निवडणुकीत मतदान करू वगैरे वगैरे. पण निवडणुका जर खोट्या झाल्या तर लोक काय करतील? आपलं मत कुठे व्यक्त करतील? आणि जुनी पिढी जी आहे ती ज्या प्रकारे आपलं मत व्यक्त करेल त्या प्रकारे ही तरुण पिढी करणार आहे का? नाही करणार. जेन झी नवी पिढी जी आहे ती नेपाळसारखीच व्यक्त होऊ शकते इतर देशात सुद्धा, हे लक्षात घ्या. तेव्हा मोदी सरकार असो, फडणवीस सरकार असो किंवा इतर कुठच्या पक्षाचं सरकार असो, ममता बॅनर्जीचं सरकार असो, स्टॅलिनचं सरकार असो, या सर्वांनी या नव्या पिढीचा आवाज ऐकला पाहिजे. आपल्या कारभारात पारदर्शकता आणली पाहिजे. निप्पो किड हे कॅम्पेन जसं नेपाळमध्ये चाललं तसं भारतात सुद्धा चालू शकतं.
आमच्यामध्ये घराणेशाही नाही, आमच्यामध्ये वशिलेबाजी नाही असं म्हणता म्हणता भाजप हा घराणेशाहीवादीच पक्ष झालेला आहे. मोदींचा भाजप म्हणजे आत्ता जे सत्तेत आहेत त्यांचा घराणेशाहीचा अतिरेक झाला, वशिलेबाजीचा, भ्रष्टाचाराचा अतिरेक झाला, म्हणून काँग्रेस सत्तेबाहेर गेली. जे गेली दहा वर्ष सत्तेत आहेत त्यांची काय परिस्थिती बरी नाही आहे. फरक इतकाच आहे की भारतातला तरुण वर्ग, भारत हा खूप मोठा देश आहे, नेपाळ हा छोटा देश आहे, त्यामुळे तिथल्या तरुणांना असंतोष व्यक्त करणं सुद्धा तुलनात्मकदृष्ट्या सोपं आहे. काठमांडूमध्ये एकत्र येणं, असंतोष व्यक्त करणं सोपं आहे, लक्षात घ्या. भारतासारख्या एवढ्या मोठ्या आणि वैविध्यपूर्ण देशामध्ये अशा प्रकारे एकाच वेळेला देशव्यापी आंदोलन होणं कठीण होऊन बसतं. त्यामुळे राजकारण्यांचं फावलेलं आहे, हे मी तुम्हाला सांगतोय. त्यामुळे राजकारण्यांचं फावलेलं आहे. पण राजकारण्यांचा भ्रष्टाचार एका मर्यादेबाहेर गेला, राजकारण्यांची खाबुगिरी जर हाताबाहेर गेली, राजकारण्यांची वशिलेबाजी अशा प्रकारे हाताबाहेर गेली आणि प्रत्येक यंत्रणा ते भ्रष्ट करत राहिले, पोलिसांपासून ते सनदी अधिकाऱ्यांपर्यंत, तर एक दिवस इथला तरुण सुद्धा बंड करून उठेल याविषयी माझ्या मनात शंका नाहीये. त्याने जर बंड करायचं नसेल तर नेपाळचा इशारा ऐका. नेपाळसारखी परिस्थिती आपल्या देशात येऊ नये असं वाटत असेल तर भ्रष्ट राजकारण्यावर वेसण घाला. जर ही सिस्टीम टिकवण्यात तुम्हाला हित वाटत असेल, तुमचं तुम्हाला इंटरेस्ट वाटत असेल तर सिस्टीममध्ये सुधारणा करा, नाहीतर एक दिवस ही सगळी सिस्टीम इथला तरुण उद्ध्वस्त केल्याशिवाय राहणार नाहीत, एवढंच यावेळेला सांगू इच्छितो. नेपाळमध्ये घडतंय त्याचे प्रतिध्वनी आपल्या देशात सुद्धा उमटतायत, ते ऐका, एवढंच मी सांगतोय. नाहीतर सगळी व्यवस्था एक दिवस उठा होऊन कोसळून पडेल नेपाळसारखीच. मित्रो, आज इथेच थांबतो. आज तुमच्या लक्षात आलं असेल की आपलं जे थंबनेल आहे, म्हणजे हेडिंग जे बनवतो आपण ग्राफिक्स, त्याच्यावर एका बुटाचं चित्र आहे. हा बूट काय आहे? रक्तबंबाळ झालेला बूट आहे तो. नेपाळमधल्या उठावाचं प्रतिनिधित्व हा बूट करतोय. एक रक्तबंबाळ झालेला ब्रँडेड बूट त्या तरुणांचं प्रतिनिधित्व करतोय, जेन झीच्या तरुणांचं. हा बूट जो आहे आज इंटरनेटवर व्हायरल झालेला आहे. मनीषा कोईराला अभिनेत्री यांनी हा बूट आज फेसबुकवर आणि ट्विटरवर टाकलेला आहे. याचं कारण त्या नेपाळच्या आहेत. तुम्हाला माहिती आहे, त्यांचे नातेवाईक राजकारणात आहेत, त्यांचे काका पंतप्रधान सुद्धा होते.
नेपाळमधल्या राजकारण्यांशी संबंधित असून सुद्धा आज मनीषा कोईराला यांनी नेपाळमधल्या तरुणांच्या उठावाला पाठिंबा दिलेला आहे आणि हा बूट अधिकाधिक व्हायरल केलेला आहे. तेव्हा आपल्या राजकारण्यांनी सुद्धा हा रक्ताळलेला बूट लक्षात ठेवायला हरकत नाही. तो तुमच्या आयुष्यात येऊ नये एवढीच प्रार्थना करा आणि त्याप्रमाणे वागा. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. तुम्ही बेल आयकॉन दाबा आणि चॅनल सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेअर करा, हा व्हिडिओ व्हायरल करा. आज इथेच थांबतो. धन्यवाद. Thank you very much.